पहलगाममध्ये सव्वीस निरपराधांचे भीषण हत्याकांड घडवणाऱ्या अतिरेक्यांचे दोन महिन्यांपूर्वी जाहीर करण्यात आलेले स्केच सपशेल चुकीचे असेल तर ती केवळ सरकारची नव्हे तर देशाची नाचक्की आहे. आधी सांगितले ते अतिरेकी खरे नसून पहलगामचे खरे तीन पाकिस्तानी हल्लेखोर अतिरेकी वेगळे आहेत. हा एन I एचा ताजा खुलासा अचंबित करणारा आहे. आपण किती त्वरेने काम करतोय हे दाखवण्याच्या नादात सरकारने योग्य शहानिशा खातरजमा न करता ज्या प- बेपर्वाईने चुकीचे स्केच जगभर झळकावले ते चीड आणणारे आहे. पहलगामच्या खऱ्या गुन्हेगारांपर्यंत सरकार आता पोहोचत असेल तर उत्तमच, मात्र चुकीचे स्केच जाहीर करण्याची गंभीर चूक कोणामुळे झाली, त्यामागे सुरक्षा यंत्रणांची दिशाभूल करण्याचा हेतू होता काय, याचाही छडा आता लागायलाच हवा. साप साप म्हणून भुई धोपटणे अशी एक म्हण मराठीमध्ये आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ला आणि नृशंस हत्याकांडाबद्दल गेले दोन महिने सरकारी तपासाची गतीही या म्हणीप्रमाणे झालेली दिसते. बावीस एप्रिल रोजी पहलगामच्या बैसरण घाटीत अतिरेक्यांनी पंचवीस पर्यटक आणि एका स्थानिक काश्मीरी तरुणाची गोळ्या घालून निर्घृण हत्या केल्यानंतर या घटनेचे देशभरामध्ये संतप्त पडसाद उमटले. हल्ल्यानंतर अठ्ठेचाळीस तासांच्या आत केंद्रीय सरकारने पहलगाम हल्ल्यात सामील असलेल्या तीन हल्लेखोर अतिरेक्यांचे स्केच तडकाफडकी जाहीर केले. मोदी सरकारने अतिरेक्यांची कशी झटपट ओळख पटवली बघा म्हणून सोशल मीडियावर हे स्केचेस फॉरवर्ड करत सरकारने गुणगानही खूप झाले. हिंदुस्थानसह जगभरातील प्रसार माध्यमांमध्ये या तीन अतिरेक्यांचे स्केच झळकले. याच स्केचच्या आधारावर गेले दोन महिने पहलगामच्या या गुन्हेगारांचा शोध सुरू होता. मात्र स्केचमधील तीनपैकी एकाही अतिरेक्याचा पहलगामच्या हत्याकांडाशी संबंध नव्हता अशी माहिती एन I एच्या राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या ताज्या तपासातून पुढे आल्याने सरकारची मोठी नाचक्की झाली आहे. ज्या तीन अतिरेक्यांचे स्केच दोन महिन्यांपूर्वी जारी करण्यात आले होते त्या तिघांचा पहलगामच्या हत्याकांडाशी कुठलाही संबंध नाही. जे स्केच यापूर्वी जारी करण्यात आले होते ते चुकीचे आणि ते खरे हल्लेखोर हे वेगळेच आहेत असे आता एन I एने सांगितले आहे. आदिल हुसेन थोकर हा काश्मीरी आणि अली बही उर्फ तल्हा आणि हाशिम मुसा उर्फ सुलेमान हे दोन पाकिस्तानी या तिघांची रेखाचित्रे हातात घेऊन तपास यंत्रणा गेले साठ दिवस त्यांचा ठाव ठिकाणा शोधून काढण्यासाठी जंग जंग पछाडत होती. इतकेच काय, खुद्द परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी आंतरराष्ट्रीय न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत अतिरेक्यांची ओळख पटवल्याची माहिती याच स्केचच्या आधारे दिली होती. ते सारेच आता असत्य ठरले आहे.
एनआयएने अलीकडेच परवेज अहमद जोथर, बशीर अहमद जोथर या दोन काश्मीरींना अटक केल्यानंतर पहलगामच्या खऱ्या हल्लेखोरांचा उलगडा झाला. तपासात पुढे आलेल्या नव्या माहितीनुसार मूळ पाकिस्तानी असलेल्या तीन अतिरेक्यांनी पहलगामचा हल्ला घडवला. यापैकीच एकाचे नाव सुलेमान असे आहे. पहलगामचेच रहिवासी असलेल्या परवेज आणि बशीर या दोन काश्मीरींना या तिन्ही अतिरेक्यांना आपल्या घरात आश्रय देऊन त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली होती. अतिरेक्यांनी या दोघांना पैसे देऊन तोंड बंद ठेवण्यास सांगितले होते, अशी कबुली या दोघांनी दिली आहे. या दोघांच्या चौकशीतून पहलगाम हल्ल्याचे आणखी सत्य आणि हल्ल्यातील पाकिस्तानचा हात यावर नक्कीच प्रकाश पडेल. पहलगामच्या खऱ्या गुन्हेगारापर्यंत सरकार आता पोहोचत असेल तर उत्तमच, मात्र चुकीचे स्केच जाहीर करण्याची गंभीर चूक कुणामुळे झाली, त्यामागे सुरक्षा यंत्रणांची दिशाभूल करण्याचा हेतू होता का, याचाही छडा आता लागायला हवा.